मग मला पण काय काम नव्हतं म्हणून म्हणलं जाऊया त्यासोबत. आता जाता आता जरा थांबे म्हणले इथं. इथलं लोकेशन लय भारी आहे. मला बाय कर, असं कर बाय रे माही बाय करल्या. तर कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे भावानो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय कोल्हापूरला सकाळ सकाळ आवरून, म्हणजे आता दुपार झाल्या. आणि कोल्हापूरला जायचा विषय म्हणजे निखिलचं काम आहे काय तर कोल्हापूरमध्ये बारीक असं. मग मला पण काय काम नव्हतं म्हणून म्हणलं जाऊया त्यासोबत आता. तर चला भावानो, व्हिडिओ शेवटून बघा. चला. तर कोल्हापूरमध्ये एंट्री मारले, काय विषय काय माहित, कोल्हापूरमध्ये एंट्री मारलो का नाही लय भारी वाटते. म्हणजे असं वाटते की इथे निघायला नको असं वाटते. तर आपली पंचगंगा नदी आल्या कोल्हापूरची, हे बघा. आता विषय काय झालाय, निखिलचं काम झाले सगळं कोल्हापूरमधलं. तर इथनं आम्ही आता जरा भूक लागली म्हणून चाललोय बिर्याणी खायला. आणि म्हणजे दरवेळेस जाताना इथं बिर्याणी खातोय, मनपसंत बिर्याणी म्हणून क्वालिटी करतात भावांनो. तर चला जाऊया आता. तर आज घेतल्या चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी. क्वांटिटी आणि क्वालिटी, क्वालिटी म्हणजे गरम गरम झाले. रस्सा आणि तांबडा वाटी हे पण येतं. इला गरम आहे की रे, भाजलं. आणि हे आहे लिंबू. हम्म. तर कोल्हापुरातलं काम झालंय सगळं. बिर्याणी पण गच्चमध्ये खाल्ले. बिर्याणी भावांनो फुल घेतलेलो, हा बघतो दरवेळेस फुल बिर्याणीमध्ये गच्चच पोट भरले. तर एवढं सुंदर पडले की नाही, गाडी चालवायचं पण होईन झाले. तर इथं डायरेक्ट घरला चालले. आणि जायचा विषय म्हणजे काय माहिती काय, एवढं निवांत का चालले तर ऊन नाही वरती, ऊन नसल्यामुळे जरा बरं झाले, नाहीतर लय वाईट डाव झाला आता. तर आता डायरेक्ट घरला जाऊया, चला. भावांनो जाता आता जरा थांबे म्हणले इथं. इथलं लोकेशन लय भारी आहे, आता काय वाटत नाही. हे लोकेशन आहे की नाही, हो हे बघितलं काय, हे लोकेशन पावसाळ्यात असलं भारी वाटतंय आणि सनसेटला असलं क्वालिटी वाटते, तर काय विषयच नाही. फक्त आता यायचं म्हणजे जरा असं थांबे म्हणलं, जरा असं हे आपलं काय ते ऊन पण नाही आहे. तर भारी गेल्यात एकदम क्वालिटी गेल्यात. हे पाणी आहे की नाही पावसाळ्यात भय भर असं भैर आहे की नाही वाहून इथे खाली येते रस्त्यावरती.
तर हे मोठं जे मोठं आहे, अजून लय लांब आहे. आणि आहे की नाही, एक वेळेस आम्ही इथं गेलतो बघा, हो इथं हे जे झाले डोंगर, तिथे गेलतो, तिथनं हे दिसालतं. तेव्हा काय आलं की आम्हाला हे आहे म्हणून, नाहीतर इथनं खालनं जाताना दिसत नाहीये. असा विषय. मला बाय कर, असं कर बाय रे माही, बाय करल्या. आणि एकदा कर, ए बाय कर माही. माही लाजा लागल्या, माही माही लाजाल्यास तू. तर विषय काय झालाय, आवरले आता आणि डायरेक्ट निखिल दुकानावर चाललोय, कारण जरासा आराम केलतो आणि पाऊस पण पडालता. आज उन्हात पाऊस पडालता, उन्हाळा काय पावसाळा काय करत झालाय, कधी पण प- पडायला लागलाय पाऊस. तर इथनं डायरेक्ट निखिल दुकानावर चाललोय, जरा एक रील एडिट करतो आणि एक पोस्ट पण करायचं आहे. तर भावांनो चला, आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे जेवायला, म्हणजे एक रील रील करायची त्यांची आणि हा रील रे, तर त्यांची ती रील करायची आहे.
रील.
जरा तो बोलतो रे, काय विषय नाही, चालते काय एवढं काय समजून येतं पब्लिक. रील करायचं आहे आणि मग तिथनं जेव्हा जाणार आहे मी. तर चला. तर भावांनो मगाचा काय ब्लॉग घेतला नाही, डायरेक्ट आता इथनं व्हिडिओ चालू करलोय. तर विषय काय झाला माहिती आहे काय, नाही डायरेक्ट आम्ही चाललोय जेवायला, म्हणजे व्हिडिओ करायला एकाचा एकाचा व्हिडिओ करायला घरापासून जवळच आहे, म्हणजे फक्त एक अं, चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे आलेच आता समोरच आहे इथं.
चार पाच कुठलं आहे?
चार पाच ना, दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे, फक्त घराच्या मागच आहे.
नाही दोन.
त्याचा व्हिडिओ करायचा आहे. तर भावांनो चला. तर हेच ते हॉटेल आहे ज्याचा आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. तर आता इथनं जेवून जाणार आहे, कारण जराशी भूक लागल्या, आत्ता शूट मारून आले.
गोसेच काय
तर पांढरा रस्सा जरासा सपलाय म्हणून आम्हाला दिला तांबडा रस्सा. तांबडा रस्सा पण क्वालिटी लागतोय. तांबडाच ना, तांबडाच की.
तांबडाच की.
हा दिलो. तर तर आज पण आपण घेतलेला आहे मटन, मटन रोटी, मटन रोटी, अंड्याची ग्रेव्ही आणि ये तांबडा रस्सा. तर चला बघूया. तर मगा तर ना जेवले, पाऊस काय पडला नाही आणि आता जेवले आणि सगळं झाले, आमचं घरला चालले. तर एवढा मोठा पाऊस पडलाय ठीक भर तेव्हा. तर आता घर जवळ आहेत ना, एक किलोमीटर अंतरावर घर आहे फक्त. तर एवढा मोठा पाऊस पडलाय, आता जायला मिळते की नाही काय माहित. एक पाच मिनिटं वेळ बघणार, वाट बघणार, नाही तर डायरेक्ट गजमाना, म्हणजे डायरेक्ट भिजतच जाणार घरला. तर चला.
गजमाना काय
आता जुगाड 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 लावलाय. आता काय झाले, पाऊस थांबून झाले म्हणून डायरेक्ट विषय गजमाना गेले, डायरेक्ट लावले. चल रे चल रे कोळ्या, हसू नको चल. अरे
काय झालं याला? घातला जाऊन गाडी आडवा.
दारू बिरू पिल्यात काय? तर आता असंच जाणार आहे. कमेंट करून सांगा काय दिसाले. तर चला आता डायरेक्ट घरात भेटतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भाऊ सबस्क्राईब तेवढं करा. चला.